खूप जण बिझनेस करतात पण त्यांना बिझनेसमध्ये सक्सेस मिळत नाही. सक्सेसचा रेशो आहे ना, हा जर पाहिलात तुम्ही ना, तर बिझनेस करणाऱ्यांमध्ये 40% आहे आणि जे सक्सेसफुल होत नाही त्यांचा रेशो मात्र 60% आहे. असं का होतं? कुठे कमी पडतो आपण? काय केलं पाहिजे यासाठी की आपला बिझनेस फळफळेल, आपल्याला यश मिळेल? कारण एक गोष्ट मात्र मंडळी लक्षात ठेवायची आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छानच आहात, मस्तच आहात, अशी श्री स्वामी समर्थांच्या चरणी माझी कायम प्रार्थना आहे. एक असतं ना मंडळी की आपल्याला यशस्वी होण्यासाठी आहे ना पूर्ण सगळंच पणाला लावायला लागतं, पण सगळ्यात मोठं असतं आणि सगळ्यात पोट तिडकीने करायला लागतं ते म्हणजे मिळवलेलं यश टिकवण्यासाठीची मेहनत. त्याच्यासाठी खूप कुटाणा करावा लागतो आणि मला वाटतं बरेच जण ते करत असतात. तर एक आहे की आपण बिझनेसमध्ये आहोत, आपण कुठला बिझनेस करतो यालाही महत्त्व आहे. तसं पाहिलं तर बघा मार्केटमध्ये आहे ना आत्ताच्या तारखेला एकाच लाईनीमध्ये कितीतरी दुकानं कपड्यांची असतात, साड्या साड्या साड्या, ड्रेस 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 बाजूबाजूला असतात, पण त्यांना एकमेकांचं काहीच वाटत नाही, कारण त्यांना त्यांच्या प्रॉडक्टवर ट्रस्ट असतो. तसं तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टवर ट्रस्ट हवे. आणि शेवटी इथलं कोणीही नेऊ शकत नाही. तुम्हाला तुमच्या प्रॉडक्टवर असलेला ट्रस्ट, तुमची तुमच्या क्लायंटशी असलेली बांधिलकी, नातं, बॉन्डिंग हे फार महत्त्वाचं आहे. बाकी गोष्टी पुढे येतीलच, पण जे महत्त्वाचं आहे, जे बेस आहे ना, ते मी सांगते तुम्हाला की काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, काही गोष्टींना आपण महत्त्व दिलं पाहिजे. आता ज्या लोकांचं बिझनेस चालतच नाही ना, अशा लोकांना खास सांगू इच्छिते की टेन्शन घेऊ नका, कारण बिझनेस आहे, आज नाही चालला तर उद्या चालणारच आहे. पण त्यासाठी चिकाटी मात्र ठेवली पाहिजे. आणि चिकाटी ही अशी हवे ना की घाबरून जायचं नाही, संयम सोडायचा नाही, कधीही टेन्शन घ्यायचं नाही. कारण जेव्हा तुम्ही टेन्शन घेता तेव्हा तुम्ही लो फील करता, तेव्हा तुम्ही एन्झायटीमध्ये येता आणि चुकीची पावलं उचलता आणि नको तो निर्णय घेता आणि त्यांनी सगळं संपवता. त्यामुळे काहीही निर्णय घ्यायचा नाही, शांत राहायचं, करत राहायचं आपला बिझनेस जो आहे तो. काही जण घरातून करतात, काही जण ऑफिस थाटून करतात, काही जण मोठमोठ्या फॅक्टऱ्या टाकून करतात. लोन वाढतं, खूप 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 काही असतं त्याच्या मागे. एका बिझनेसच्या मागे जर तुम्ही पाहाल ना तर खूप ढीग असतो साठलेला प्रत्येक गोष्टीचा. म्हणजे सप्लायर पेमेंट थकलेलं असतं, GST थकलेली असते, कर्जाचे हप्ते थकलेले असतात, परत घर घाण राहिलेलं असतं. अशा अनेक गोष्टी मोठमोठ्या बिझनेसमध्ये होतात. आणि हे पहा मंडळी, हे तुम्ही केलेलं नाही आहे, हे खूप जणांनी केलेलं आहे, पण आज ते सक्सेस झालेले आहेत. पण त्यांच्या सक्सेसची जी व्याख्या आहे ती वेगळी आहे, तुमची सक्सेसची व्याख्या ही वेगळी असू शकते. पण त्यासाठी काही बेसिक गोष्टींना आपल्याला महत्त्व द्यायचं आहे आणि ते म्हणजे आपल्याला सातत्य, कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आपल्याला हारायचं नाही आहे, मनाची चिकाटी ठेवायची आहे.
कळते? थोडीशी बनिया बुद्धी ठेवायची आहे, थोडासा सेफ्टी फंड ठेवायचा आहे की माझ्या बिझनेसला सेफ्टी फंड मी ठेवणार आहे, कारण काहीही झालं तरी मला माझा बिझनेस कधीही मागे होऊन द्यायचा नाही आहे. जेव्हा तुमचं प्रॉफिट होतं तेव्हा पुढच्या 3 महिन्यांची पहिली सोय करून ठेवत जा. सप्लायरचं पेमेंट थोडं थोडं, एकदम बंद करू नका, थोडं थोडं काही ना त्याला देत राहा, म्हणजे त्यालाही तुमच्यावरचा विश्वास वाढतो. ह्या काही बेसिक गोष्टी आहेत. तुमच्याकडे काम करणारे कामगार असतील त्यांना मात्र वेळेवर पेमेंट देत जा. आणि जर तशी परिस्थिती राहिली नसेल ना तर हा बिझनेस तुम्ही ऑनलाईन किंवा घरातूनही चालवू शकता, कारण सोशल नेटवर्कने तुम्हाला इतकं सारं दिलेलं आहे. सोशल नेटवर्कचा वापर, नाती सांभाळायची ते आपल्याला सोशल नेटवर्कला गरज नाही आहे. आपले क्लायंट्स सांभाळा, आपल्या क्लायंट्सना हॅपी ठेवा, त्यांच्याशी बॉन्डिंग ठेवा, बाकी कुठलीही नाती सांभाळायची तिथे आपल्याला गरज नाही आहे. आलं लक्षात? सोशल नेटवर्कचा वापर तितका चांगला तितका वाईट, मग चांगल्यासाठीच त्याचा वापर करा. आणि आता मी तुम्हाला अशा काही टिप्स देणार आहे ना की त्याने तुम्ही मला आयुष्यभर आठवत राहाल आणि कधीही मला विसरणार नाही, कारण तुम्हाला तुमचा बिझनेस सक्सेसमध्ये नेण्याची काही काही पायऱ्या मी तुम्हाला देणार आहे. आणि मला वाटतं त्यामध्ये जर तुम्ही यशस्वी झालात आणि ते जर तुम्ही नेहमी केलं ना तर तुमचा बिझनेस खूप चालणार, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही कधीच मागे वळून पाहणार नाही. तर सर्वात प्रथम मंडळी, आपल्या बिझनेससाठी जे काही आहे आपण जे करतो, मनातून करतो, मनापासून करतो, अंगमेहनतीने करतो ना, त्यासाठी फक्त एकच काम करायचं. आपल्या घरात जो देव्हारा आहे ना तिथेच त्याच्या देव्हाऱ्याच्या समोर बसायचं, हात जोडायचे आपल्या देवाला, बालाजीला आठवायचं. बालाजीला प्रेमाने काय म्हटलं जातं? गोविंदा गोविंदा म्हटलं जातं. तर हात जोडायचे आपल्या परमेश्वराला, आपल्या घरातल्या देवांना, आणि त्यांच्यासमोर त्यांच्या साक्षीने आपण गोविंदा म्हणजे बालाजीला नमन करायचं, बालाजीला आवाहन करायचं की हे गोविंदा, आजपासून मी तुला माझ्या बिझनेसमध्ये पार्टनर बनवत आहे. तुला जी सेवा माझ्याकडून हवी आहे ती करून घे, जी सेवा हवी आहे ती करून घे आणि तुझे कृपा आशीर्वाद सदैव मला, माझ्या घराण्याला, माझ्या साती पिढ्यांना आणि माझ्या ह्या कामाला कायम राहतील अशी मला खात्री आहे. Thank you, thank you किंवा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद म्हणायचं. आणि तू सदैव माझ्यासाठी असशील अशी मला ग्वाही दे. आजपासून तू माझ्या बिझनेसमध्ये माझा पार्टनर आहेस. जे मला शक्य होईल, जे माझ्या बिझनेसमध्ये येईल ते मी नक्कीच तुझ्यासाठी बाजूला काढेल आणि त्या व्यतिरिक्त तुला माझ्याकडून काही सेवा हवी असेल तर ती तू करून घे, अशी बालाजीला प्रार्थना करायची. आणि त्यासाठी तिरुपतीला गेलंच पाहिजे असं नाही आहे, पण जर तुम्हाला जमलंच तर नक्की तिरुपतीला जाऊन यायचं. का आपल्या जवळपास बघा, पुण्यामध्ये पण तिरुपती आहे, आहे ना, प्रति तिरुपती प्रति बालाजी असं काहीतरी म्हटलं जातं त्या तिथे जायचं, नतमस्तक व्हायचं. तिथे जे काही बिझनेस आपला होतो, जे काही प्रॉफिट असतं, मग भले ते प्रॉफिट तुमचं 1000 रुपयाचं असू दे, पण 50 रुपये तरी बालाजीचे वेगळे काढून ठेवा, कळलं? आणि मग ते कुठल्याही देवळामध्ये तुम्ही दानपेटीत टाकू शकता किंवा कुठल्याही भुकेल्याला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा त्या व्यतिरिक्त सगळ्यात मोठं की जे कोणी बालाजीला जात असेल त्यांच्याकडे तुम्ही ते देऊ शकता की हे तुम्ही तिथे तिरुपतीला गेलात तर बालाजीच्या दानपेटीमध्ये हे पैसे टाकून द्या. बघा, बालाजी हा कायम प्रत्येक ह्याच्यात प्रत्येक यशाचा कारक आहे, आपल्याला मदत करणारा देवता आहे. आलं लक्षात? आपल्याला आपल्यावर विश्वास तर असतोच, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये इतके सुंदर सुंदर देव आहेत आणि त्या देवांनी आपल्याला आपल्यासाठी अवतार घेतलेले आहेत आणि अशा देवांसाठी आपण कायम तत्पर राहिलं पाहिजे, आपण कायम त्यांना आवाहन केलं पाहिजे, आपल्या मदतीला हाक मारली पाहिजे. ते नक्की येतात मंडळी. अनेक मोठमोठे तुम्ही पाहिलं असेल व्यापारी आहे, सगळे आहेत, बालाजीला धावतात, बालाजीकडे जातात, दर महिन्याला ट्रिप करतात, 6 महिन्यात एकदा ट्रिप करतात, असेच करतात का? ते बालाजीला पार्टनर करतात आपल्या बिझनेसमध्ये आणि मग त्यांचा बिझनेस प्रचंड फळफळतो. तसा तुमचाही फळफळेल, पण घाबरून न जाता, अजिबात कुठेही मनाची द्विधा मनस्थिती न करता तुम्हाला खूप विश्वासाने आणि खूप प्रेमाने आणि खूप भक्तिभावाने बालाजीला आवाहन करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, रोज एक उदबत्ती, जेव्हा तुमच्या घरामध्ये तुमची देवपूजा होते, बरोबर, देवपूजा झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही फक्त एक उदबत्ती अशी लावायची की जी फक्त तुमच्या कुलदेवतेला लावायची. वेगळी देवपूजा झाल्यानंतर देवाला, आपल्या घरातल्या देवांना आपण दिवे लावले, उदबत्ती लावली, अगरबत्ती लावली, सगळं केलं. त्याच्या व्यतिरिक्त एक वेगळी उदबत्ती आपल्याला आपल्या कुलदेवतेसाठी लावायची आहे. तुम्ही कुठल्याही बिझनेसमध्ये असाल, कुठल्याही, खूप साऱ्या माझ्या सख्या आहेत माझे व्ह्युअर्समध्ये किंवा काही माझे पुरुष मंडळी आहेत, दादा आहेत, त्या कोणीही कुठलाही बिझनेस करा, कुठलाही घरातून करा, ऑफिसमधनं करा, कुठूनही करा, पण तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवतेसाठी एक उदबत्ती मात्र लावायची आहे. एक लक्षात ठेवा, ही उदबत्ती फक्त कुलदेवीला असेल आणि तिला आशीर्वाद मागायचे आहेत की हे कुलदेवी, मी जे काही काम करत आहे, त्यामध्ये यश प्राप्त करून देण्याचं काम मात्र तू मला करशील, कारण मी तुझ्या कुळातलाच एक व्यक्ती आहे आणि तुझे आशीर्वाद भरभरून मला लाभू देत. रोज ही उदबत्ती आपल्या कुलदेवीला लावायचीच आहे, न विसरता लावायची आहे. आणि ज्या दिवशी सकाळी विसराल तर संध्याकाळी तरी येऊन लावायची आहे. दिवसभर सदैव स्वामींचं नामस्मरण चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हा टोटली व्हिडिओ फक्त आणि फक्त बिझनेसवाल्यांसाठी आहे. आणि आणखीन एक गोष्ट मला सांगायची आहे की खूपदा आपला बिझनेस अडकतो, चालत नाही, कुठेतरी आपण पुढे जातो आणि मागे येतो, काहीतरी अडत असतं, नडत असतं. अशा वेळेस काय करायचं मंडळी, पितृदोष त्याला कारक असतो. मग पितृंची अमावस्येला सेवा करा. पितृंची सेवेमध्ये अमावस्या पौर्णिमाचे माझे व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला अंदाज येईल की काय सेवा करायची असते. आणि आता चौथा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. एक पिवळी मेणबत्ती आणायची आहे आणि ती जी मेणबत्ती आहे ती साऊथला म्हणजे दक्षिणेला रोज 21 दिवस जाळायची आहे, रोज 21 दिवस. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक कागद घ्यायचा, त्याच्यावर ग्रीन पेननी लिहायचं की माझा बिझनेस खूप छान चालू आहे, मला खूप छान प्रॉफिट होते. हे सगळं एका ग्रीन पेननी एका कागदावर लिहायचं. तो कागद त्या मेणबत्तीला गुंडाळायचा, त्याला दोऱ्याने बांधायचं. आलं लक्षात? दोऱ्याने बांधायचं. एक बशी घ्यायची, त्या बशीमध्ये फॉईल पेपर ठेवायचा, मधोमध ती मेणबत्ती ठेवायची. मेणबत्तीच्या बाजूला तुम्हाला दालचिनीची पावडर टाकायची आहे. आणि मेणबत्ती जेव्हा तुम्ही जाळाल त्यानंतर तिथे बसून जे पेपरमध्ये तुम्ही लिहिलेलं आहे ना ते चॅन्ट करायचं, म्हणजे ते बोलत राहायचं आणि मेणबत्तीच्या त्या वातीकडे बघत राहायचं. ठीक आहे, ती जळत राहील, तुम्हाला तुमचं चॅन्टिंग करायचंच आहे. हे तुम्हाला 21 दिवस करायचं आहे. 21 दिवस मंडळी लक्षात घ्या, कळलं? 21 दिवस झाल्यानंतर रोज एक मेणबत्ती पूर्ण जळालीच पाहिजे, कळलं? जळालीच पाहिजे. आणि जरुरी नाही आहे की मेणबत्ती पूर्ण संपेपर्यंत तुम्हाला तिथे बसायचं आहे. तुम्ही तिथे 5-10 मिनटं बसून तुमचं चॅन्टिंग केलं जे तुम्ही लिहिलं आहे ना तरी हरकत नाही, नंतर तुम्ही उठू शकता. पण दुसऱ्या दिवशी ती जी मेणबत्ती आहे ना ती कुठेही आपल्या घराच्या कुंडीमध्ये तुम्ही गाडू शकता किंवा कुठेही म्हणजे जमा करा आणि एका वाहत्या नदीमध्ये तुम्ही सोडू शकता. आणि आता पाचवा उपाय मी तुम्हाला देणार आहे. मध आणि दही एका मातीच्या मटक्यामध्ये भरायचा. छोटंसं मटकं मिळतं कुंभाराकडे. मध आणि दही एका मटक्यात भरायचं आणि वाहत्या पाण्यात सोडायचं. हे मी 5 उपाय तुम्हाला दिलेले आहेत. त्यामुळे मंडळी एक लक्षात घ्या की खूप सुंदर हे उपाय आहेत. मनापासून जर केले तर तुमचं यश निश्चित आहे. त्यामुळे न घाबरता न थकता तुम्ही सातत्य ठेवून जर हे सगळं केलं आणि तुम्ही तुमच्या प्रॉडक्टवर, तुमच्या बिझनेसवर आणि स्वतःवर आणि तुमच्या परमेश्वरावर जर विश्वास ठेवला तर तुमचा हात यशामध्ये कोणीही पकडू शकत नाही. तर माझ्याकडून तर तुम्हाला अनेक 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 शुभेच्छा, आभाळभर शुभेच्छा. आणि मी नक्की श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करीन की माझ्या सर्व व्ह्युअर्सचे बिझनेसेस जे आहेत ते अगदी तुफान चालू दे, यशस्वी होऊ दे आणि तुम्ही पैशांमध्ये, यशामध्ये, कीर्तीमध्ये खेळू द्यात. ही माझी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना असेल. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण असे बरेच निराश लोक आहेत जे बिझनेसमध्ये असे अपयश होऊन किंवा अपयशी स्वतःला समजून निराशेच्या गर्तेत गेलेले आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक तर करायचाच आहे आणि कमेंटमध्ये सांगा मला की तुम्ही कुठले बिझनेस करता, तुमचा बिझनेस का चालत नाही, किती वर्ष झाली तुम्ही या बिझनेसमध्ये आहात, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लवकर मी पुन्हा व्हिडिओ छान अगदी वेगळ्या विषयावर घेऊन येईल. पण मंडळी, आणखीन एक मला तुमच्याकडे एक सांगायचं आहे की फेसबुकला माझं Mysticcal Erra नावाने पेज आहे, त्या पेजला नक्की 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 फॉलो करा, कारण तिथे खूप सारे वेगवेगळे छान छान गोष्टी तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. तर डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या फेसबुकची लिंक दिलेली आहे, माझ्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली असते. प्लीज मला कॉल न करता व्हॉट्सअपला मेसेज करा. डायरेक्ट कॉल मी नाही उचलू शकत कारण बिझी असते, त्याच्यामुळे मला मेसेज करून ठेवा. तुमचा मेसेज नक्कीच माझी टीम माझ्यापर्यंत पोहोचवेल. तर मंडळी, पुन्हा आपण लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.